नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीची सेवा दिली जाते. आपल्यापैकी कुणालाही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल आणि आमची मदत घ्यायची असेल तर आमच्याकडे तुम्ही नक्की एनरोल करू शकता. दोन्ही पद्धतीची सेवा असल्यामुळं तुम्हाला जे ऑफलाईनचे विद्यार्थी आहेत ते प्रत्यक्ष इथे येऊ शकतात, त्यांना सगळी सेवा प्रोव्हाइड केली जाते. जे दूर राहतात, ते की मोठ्या शहरामध्ये किंवा लांबच्या शहरामध्ये राहतात, असे विद्यार्थी जे आहेत ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा आमच्याकडे एनरोल करू शकतात. रजिस्ट्रेशनपासून तर ॲडमिशनपर्यंतची सगळी प्रक्रिया ही आमच्याकडनं पूर्ण करून दिली जाते. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन असेल, डॉक्युमेंट स्कॅनिंग असेल, अपलोडिंग असेल, फीस पेमेंट असेल, प्रेफरन्स फॉर्म भरणं असेल किंवा इतर सगळ्या अपडेट्स असेल, या सगळ्या ज्या आहेत आमच्याकडनं तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. तुमचा रोल फक्त आलेले मेसेज काळजीपूर्वक वाचणं आणि त्यानुसार दिलेल्या सूचनांचं दिलेल्या सूचना पाळणं एवढा तुमचा रोल राहतो. त्यामुळे तुमच्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असल्यास निश्चितपणे तुम्ही आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसशी संपर्क करा. ऑनलाईन पेमेंट करून तुम्हाला एनरोल करता येतं. जे ऑफलाईनला इच्छुक आहेत ते प्रत्यक्ष येऊन किंवा तेही सध्या ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करून जॉईन होऊ शकतात. जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांना, पालकांना सगळे डॉक्युमेंटची लिस्ट प्रोव्हाइड केली जाते. त्यानंतर फर्दर ज्या प्रक्रिया जेव्हा सुरू होणार आहेत, प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं ज्या ज्या काय स्टेप्स पुढच्या काळामध्ये सुरू होतील त्या सगळ्या आमच्या वतीनं पूर्ण केल्या जातात. त्यामुळं फारसं तुम्हाला टेक्निकल नॉलेज आहे किंवा नाही आहे याचा फारसा काही अडचणीचा विषय ठरत नाही. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ऑफिसमधून तुम्हाला पूर्ण करून दिल्या जातात. सो एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी शेअर केला. आणि आता दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे तो तुम्हाला या ठिकाणी जो शेअर करायचा आहे आपल्याला, तो म्हणजे नीट दोन हजार पंचवीस जी झालेली आहे त्याचा रिझल्ट आपल्याला कधी येणं अपेक्षित आहे. तर ऑफिशियली साधारण एन टी एच्या ब्राउचरमध्ये जी डेट दिलेली आहे आपल्याला ती चौदा जून होती. अपेक्षित असे की आपल्याला चौदा जूनच्या आसपास हा रिझल्ट पाहायला मिळेल. परंतु इन बिटवीन एक मध्य प्रदेशमध्ये एक कोर्ट केस झालेली होती, त्या संदर्भातले काही व्हिडिओ कदाचित आपल्या पाहण्यात आले असतील. तर त्या कोर्ट केसमुळं जे आहे तर एन टी एला त्यांनी रिझल्ट लगेचच जाहीर करू नका अशा पद्धतीची सूचना त्या ठिकाणी केलेली होती. परंतु आज जी पेपरमध्ये न्यूज आलेली आहे त्यामुळं नीटचा जो निकाल आहे तो जाहीर करण्याच्या संदर्भानं काही हरकत नाही अशा पद्धतीचा निर्वाळा त्या ठिकाणी दिलेला आहे. नेमकं प्रकरण काय होतं ते थोडं शॉर्टमध्ये सांगतो. इंदोरमध्ये म्हणजे जे मध्य प्रदेशमधली मधील शहर आहे इंदोर, त्या शहरामध्ये साधारण अकरा एक्झाम सेंटरवर जे आहे तर ड्युरिंग एक्झाम, परीक्षेच्या काळात ज्यावेळेस परीक्षा सुरू होती त्या दरम्यानच्या काळात लाईट गेलेली होती. लाईट गेल्यामुळं विद्यार्थ्यांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या पालकांचं म्हणणं आहे की याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या पेपर सोडवण्यावर झाला. या संदर्भातली ती याचिका ही कोर्टामध्ये दाखल झाली होती. परंतु कोर्टानं सुरुवातीला निकाल जाहीर करा न करू नका म्हणून सूचना दिली होती. परंतु काल जे हिअरिंग झाली त्यामध्ये हे अकरा जे सेंटर्स आहेत हे सोडून इतर मुलांचा निकाल जाहीर करण्यास काही अडचण नाही अशा पद्धतीची जी गाईडलाईन आहे तर ती हायकोर्टाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्यामुळं लवकरच एन टी एकडनं जो तो रिझल्ट तयार करून जाहीर केला जाईल अशा पद्धतीचं जे आहे आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. अर्थात यासाठी अजून बऱ्यापैकी वेळ लागेल. साधारण तसं बघायला गेलं तर चार मेपासनं चार मेला एक्झाम झाली, तिथून पुढं थर्टी डेजचा जर कालावधी म्हटला तर चार जून होतो. नॉर्मली तीस पस्तीस दिवसामध्ये हा रिझल्ट येणं आपल्याला अपेक्षित आहे. परंतु एन टी एनं लास्ट इयरचा एक्सपिरियन्स बघता दहा दिवस ॲडिशनली एक्स्ट्रा त्याच्यामध्ये दिलेले होते शेड्यूलमध्ये, जे की चौदा जून आहे. तर अपेक्षित आपण असं करूया की चौदा जून किंवा त्याच्या अगोदर आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल. सो जे जे नीटच्या नीटचा रिझल्ट कधी जाहीर होणार या संदर्भात ज्या ज्या विद्यार्थ्यांची विचारणा होती किंवा पालकांची विचारणा होती त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.